HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सळसळत्या रक्ताच वादळी ते नाव, जनमानसात बंडू काकांचा प्रभाव.
आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं होऊ घातलेल्या निवडणुकीला.
मला भविष्यात कधी वाटलं नव्हतं की कपिल अहिरे समर्थकांचा आता मेळावा घ्यावा लागेल. त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आदरणीय अद्वय आबा हिरे उभे आहेत, पण त्यांचे कामकाज कार्यपद्धती जर पाहिली, आजही अद्वय आबा ताफा सोडायला तयार नाही. अरे बाहेरला लोक ते तेच कळत नाही गाडीला कोण नाही राहिलं. बाहेरला लोक ते कळायला पाहिजे गाडीला कोण नाही राहिलं, म्हणजे बाकी नाही का लोक फिरायला. काही कार्यपद्धती आपल्याला आवडलेली नाही, भरपूर काही असं काही मान्य नाही, त्याच्यात वैचारिक दृष्टिकोन नाही, सामाजिक बांधिलकी नाही. दुसऱ्या उमेदवारांची गोष्ट घेण्याचं झालं तर सन्माननीय जिल्हा राज्याचे बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे. कार्यपद्धती पाहिली, इथून आधी आम्ही दादासाहेबांसाठी भरपूर मेहनत केली होती. आविष्कार भाऊ आमचे लहानपणाचे संबंध, भरपूर मेहनत त्यांच्यासाठी केली. या सगळ्या करत असताना विकास हा वीस वर्षात केला नाही, कुठेतरी वाटलं का आता विकास करण्याची वेळ आहे, तो विकास एक दीड वर्षात केलेला दिसतोय. सांगा एवढ्या वर्ष विकास का केला नाही यांनी? आपले काही समाज बांधव म्हणतात का पुतळा उभारा, साहेबना उपकार होईल गया, पुतळा उभारा साहेबना उपकार होईल गया. आता यातले कोण सांगाई का त्या वीस वर्षाला पुतळाला जीवन तुमले समाज आतापर्यंत निवडी दिलं, कोणी कुणावर उपकार नाही करे. उलट बाबासाहेब असले मानणारा वर्ग शे ज्याची विचारधारा मानेल त्यांना जीववर तुम्ही आजपर्यंत सत्ता भोगली. सगळं करत असताना वीस वर्ष झाले, विकासाचं विजन जे असलं पाहिजे होतं ते झालं नाही. जे शिक्षित झाले, जे शिकले, नोकरीसाठी गेले आणि जे माझे बांधव युवक उरले त्यांच्या हातामध्ये चॉपर गन देण्यात आल्या. हे योग्य आहे का? योग्य आहे का हे चॉपर आणि गन? इथून आधी होती का गुन्हेगारी? मग या गुन्हेगारीला प्रोत्साहन कोण देत आहे? शिकवलं तर नाही, आणि जे शिकले नाही त्यांना गुन्हेगारीकडे नेले. मला एक प्रश्न आहे, मालेगाव शहरात चांगले कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत सांगा बरं? आपल्या ओळखीतले युवक कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि त्याला कॉन्ट्रॅक्ट भेटले सगळे कामाची आहे कोणत्या नजरेमध्ये कोणी नाही? त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचे दिक दिसते, त्यांना टेंडर भेटतात. वेळ आले तर दुसऱ्याला दुसऱ्याला टेंडर सुद्धा टाकू देत नाही. अशी सगळी पद्धती. आज खंत व्यक्त करतो की मालेगाव शहरामध्ये कासार समाज मंगल कार्यालय आहे, सोनार समाज मंगल कार्यालय आहे, धोबी समाज मंगल कार्यालय आहे, माळी समाज मंगल कार्यालय आहे. आपल्या समाजाचं आहे का मंगल कार्यालय? यांनी का करून घेतलं नाही? जे आपल्या नेत्यांनी आजपर्यंत निवडून आणलं यांनी हा विषय का मांडला नाही? मालेगाव जिल्हा निर्मितीचा जो विषय होता कुठे काय झाला तो विषय? झाला ना वीस वर्ष का अजेंड्यामध्ये तो विषय नाही मालेगाव जिल्हा निर्मितीचा? कुठे गेला तो विषय? मोठे मोठे शब्द दिले होते मालेगाव जिल्हा निर्मितीचे, का झाला नाही जिल्हा? त्यांना शक्यतो जिल्ह्याच्या तरक्कीशी काही घेणं देणं नसेल. आपलं तरक्की कसं होईल, आपल्या मुलाबाळाची तरक्की कसं होईल, एवढ्या पुरताच त्यांनी मर्यादित राहिले. आता मला सकाळी काही लोकांनी विचारलं, भाऊ जेवण वगैरे ठेवलंय का? एवढ्या वर्ष तेच केलं, याचे त्याचे मटणच खात फिरलो, याचे त्याचे दारवाच पेत फिरलो, आता तेच करायचं का? अरे मटण खाण्यापेक्षा तुम्ही समाजाचं काम करून घ्या ना, बहुजन समाजाला उच्च शिक्षित करा ना. हा, याचे त्याचे मटण खात फिरता, त्याच्यासाठी मी जेवण ठेवलेलं नाही. जेवण आपण ठेवू नाही शकत का? अरे साधारण म्हणता साधारण व्यक्ती, साधारण माणूस सहाशे रुपये किलो मटण खातो. मटण मागा पंधरा हजार रुपये आता आपला, आणि या म्हणतात बोकड्या मागे ते खावाले.
कसा लिहिला? जर आज आपण काकांना साथ दिली तर हे दोनशे दोनशे तीनशे तीनशेचा विषय राहणार नाही. ताई, आपल्या महिलेच्या हाताला रोजगार भेटेल. मला त्यांची कन्सेप्ट आवडली. ताई ताई बोलल्या, ताई ताई पण बोलल्या का भाऊ तुम्ही काहीच काळजी करू नका, हे दोनशे दोनशे वाटताय, तुम्ही जर एवढा चांगला निर्णय घेणार असाल तर कुठल्याही प्रकारचे लाभ लोक आम्हाला नाही. आम्हाला माहिती आहे तुम्ही स्वाभिमानी आहे, कुठल्याही प्रकारचं काही न करता तुमच्या वेळेला सगळ्या महिला येतील म्हणे. आणि आज त्या सगळ्या माता बहिणींचा मी ऋणी आहे. त्या चळवळीत काम करत असताना जर माझं बरं वाईटही झालं त्या दिवशी दुःख मानू नका, उलट आनंद साजरा करा. काम तर पोरग आहे, समाजासाठी लढलं आणि यासाठी यांनी त्याच्यामुळे काही फरक नाही. आता तर खूप मोठी ताकद तयार झालेली आहे. आदरणीय बंडू बाबा पाठीशी आहे. आधी माझ्याकडे बंडू भाऊ होते, आता दोन झाले. आता यांची खाट कशी पाडायची, आता सगळं सोडून द्या. भरपूर झालं, खूप सहन केलं, त्यांच्या दादागिरी सहन केल्या. अरे हे दुसऱ्या उमेदवारांना वाहनामध्ये घुसू देत नाही. अरे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणी कुठे चिंता ना. उमेदवार हा दुसऱ्या उमेदवाराच्या घरी जाऊन मत मागू शकतो का भाऊ माझे मत दे तुला, वहिनी माझे मत द्या. पण एक आमचे कार्यकर्ते म्हणजे त्याला एक मागू देवान नाही का बरं? त्या तुम्हाला नाव माहिती का? हा बुधू देवांनी म्हणे अरे तुम्ही समस्या तुम्ही पब्लिक मा सांगा आमने काय दिले, आमने काय करणार? म्हणजे तुमच्या पायाखालची वाळू सरकतीये, जमीन सरकतीये, तेव्हा तुम्ही म्हणता घुसू देवा म्हणे. अर्धवट जर नीट काय असं काय नेता नाही आज. जे आले त्यांच्या सोबत आणि जे नाही आले त्यांच्या शिवाय. पण एक आनंद आहे. ही जी फौज आहे ही निष्ठावंतांची आहे. एक निष्ठावंत हजार कार्यकर्त्यांच्या बरोबर असतो. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. चोट्या भामट्यांची इथं गर्दी नाही, सगळे स्वाभिमानी लोक इथं जमलेले आहेत. आणि मी आज या मंचावरून अशी घोषणा करतो का मी कपिल रमेश आहिरे आणि त्याचा सर्व मित्र परिवार, सगळे समर्थक, आमचे लोकप्रिय उमेदवार, अपक्ष उमेदवार आदरणीय बंडूकाका बच्छाव यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
बंडू काका आगे बढ़ो,
तुम्ही ज्या आज त्या मंत्र्याचा प्रचार करताय, मंत्री महोदयांच्या, त्या मंत्री महोदयांना विचारा, वीस वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला का लागली? या पुतळ्याला वीस वर्ष लागण्यासाठी कारणीभूत कोण आहे? तर माझा पूर्ण समाज बसला आहे, माझा समाज पूर्ण जागृत आहे. वीस वर्ष या पुतळ्याला लागण्याचं कारण सन्माननीय मंत्री महोदयाच आहे. खूप गोष्टी एक बोलण्यासारख्या ते पडद्याआड पडद्याआडच राहू द्या. जर मी जर बोलायला निघालो ना तर तुम्हाला गावागावात, राजवाड्यात, माझ्या वाडा वाड्यात, माझ्या समाजाच्या तुम्हाला घुसणं मुश्किल होऊन जाईल, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. तुम्ही म्हणतात ना आज आपल्या समाजाचे नेते संपवण्याचं काम कोणी केलं? आपल्या समाजाचे मोठे मोठे नेते कोणी संपवले? हा माझा प्रश्न तुम्हाला विचारतो मी, माझ्या समाजाला विचारतो. मालेगाव शहराचा जो आपल्या समाजाचा दबदबा होता तो दबदबा कमी करण्याचं काम मंत्री महोदयांनी केलेलं आहे. हे ठामपणे सांगू इच्छितो सगळ्या समाजासमोर. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाचनालय बनलेलं छत्रीजवळ, त्या वाचनालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव न लागावं याला विरोध देखील तुमच्या मंत्री महोदयांचा आहे. ते तुम्ही तुमच्या मंत्री महोदयांना विचारा. आम्ही कोणाच्या बाबत बोलत नाही. काय तुम्ही त्या नेत्या स्वतःची आणखी करायला स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही त्या नेत्याच्या प्रचार करताय, त्या समाजाची दिशाभूल करताय ना, तर हे बंद करा, हे करू नका, हे तुम्ही मला सर्वांना विनंती आहे.
सळत्या रक्ताच वादळी ते नाव, जनमानसात बंडू काकांचा प्रभाव.
बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा. आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने होऊ घातलेल्या निवडणुकीला कपिलजी अहिरे साहेब, खरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचा पाठिंबा जाहीर करण्याचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतो. या मेळाव्याप्रसंगी कपिलजी अहिरे साहेबांवर प्रेम करणारे, या ठिकाणी त्यांच्या निमंत्रणाचा आणि पाठिंबा जाहीर करण्याचा आदर करणारे इथे उपस्थित असलेले सर्व सहकारी, माता भगिनी, तरुण मित्र या सगळ्यांचं कपिलजी अहिरेंच्या हाकेला तुम्ही साथ देत या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आता सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
कपिल भाऊ, अतिशय योग्य वेळेला योग्य निर्णय तुम्ही घेतला, कारण की आपल्या उमेदवाराची जी उमेदवारी आहे ही बारा बलुतेदार अठरा पकड जातींची सर्वसामान्यांची उमेदवारी. काही लोकांना एवढी गर्दी, एवढा हात भरायला पैसे देऊन लोक आणावे लागतात. माझ्या कपिल दादाच्या हाकेवर एवढा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिला. ही माझ्या कपिल दादाची ही माझ्या कपिल दादाची गेल्या अनेक वर्षापासून जी सेवा केली, गोरगरिबाशी जी नाळ जोडली, त्या नाळ जोडणीचं बक्षीस आहे आणि त्याचं प्रतीक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जो आपला जाहीरनामा आहे हा जाहीरनामा सर्वसमावेशक आहे. या जाहीरनाम्यामध्ये आपण मालेगाव प्रशस्त महाबोधी बुद्धिविहाराची निर्मिती करू, त्यात भंतीजींचा निवासस्थान तसेच सुंदर अशा विश्रामपणा केंद्राची देखील सुविधा उपलब्ध करण्यात येईल, त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. मालेगावमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हक्काचं एक मंगल कार्यालय व्हावं म्हणून जागा मिळेल त्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने भव्य आणि प्रशस्त मंगल कार्यालयाची उभारणी करणाराचा करण्याचा प्रामाणिक निर्धार आपण केलेला आहे. आणि म्हणून असे अनेक सर्वसमाविष्ट सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा असा जाहीरनामा आपण या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे आणि हे सांगताना आम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही जास्तीचं न बोलता तुम्ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या आयोजनाच्या बाबतीमध्ये कपिल दादांनी सांगितलं, गरीब पोरं पुढे गेले पाहिजे म्हणून स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन शिबिर आपण आयोजित केलं. या वर्षी अमृत महोत्सवमुळे पंचावन्न पंच्याहत्तर हजार जागा मेगा भरती होती. गरिबांचे पोरं तिथे भरती झाली पाहिजे, स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलं. त्याचा परिणाम असा झाला की पहिल्यांदा मालेगाव तालुक्यामध्ये पंचावन्न पोलीस पास झाले. ही आपल्या बारा बलुतेदारच्या स्पर्धा परीक्षांची म्हणून एक सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आणि सगळे आपले बारा बलुतेदार आपण सगळे एकत्रित या मालेगावच्या विकासाचा चंग बांधू आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने येणाऱ्या एका येणाऱ्या वीस तारखेला आपलं पवित्र मतदान आपल्या बारा बलुतेदार अठरा पकड जातीचा सर्वसामान्य उमेदवार बंडूकाका बच्छाव हे सगळे उमेदवार आहेत, कपिल दादा उमेदवार आहेत, खरे साहेब उमेदवार आहेत, राऊत सगळा मंच आणि तुम्ही उमेदवार आहात असं समजून रिक्षा या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा शिक्का मारा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो. इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मालेगाव.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.